विचार करा किती वेदना झाल्या असतील त्या बारा वर्षाच्या कोवळ्या जीवाला. जे वय असतं खेळण्याचं बागडण्याचं, त्याच वयामध्ये तिला मातृत्व प्राप्त झालं. खरं तर अशा गोष्टी जरी अपवादाने घडत असल्या तरी या घडण्यापाठीमागे कुठेतरी आपणच जबाबदार असतो. आपण म्हणजे आपण सर्व पालक. ते का, संपूर्ण प्रकरण ऐका आणि त्याच्यानंतर तुम्हाला समजेल की किंबहुना कुठेतरी अशा गोष्टींना आपणच जबाबदार असतो. आपली एक चूक किती महागात पडू शकते आणि त्याचा परिणाम आपल्या लहान लेकरांना भोगायला लागतो. नमस्कार, मी Rohit Patil. आज मी ज्या प्रकरणावर बोलणार आहे ते प्रकरण अतिशय वेदनादायी आहे, अतिशय दुःखदायक आहे आणि तुम्हा आम्हा सर्वांना विचार करायला भाग पाडेल असं आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक कळकळीची विनंती करतो, ज्या पालकांची मुले वय वर्ष सात आठ पासून वय वर्ष चौदा पंधरा पर्यंत आहेत त्या सर्व पालकांनी हा व्हिडिओ पाहावा आणि आपल्या संपर्कात असणाऱ्या सर्व पालकांना जास्तीत जास्त शेअर करावा. काय असतं, धकाधकीचं आयुष्य आहे आणि या धकाधकीच्या आयुष्यामध्ये कुटुंबाची जबाबदारी पार पाडणं अगदी मुश्किल होऊन गेलंय आणि अशामध्ये आई वडील दोघांनाही जॉबला जावं लागतं, दोघांनाही कामाला जावं लागतं, कारण संसाराचा गाडा हाकायचा असतो, कुटुंबाची जबाबदारी आपल्यावरती असते, मुलाबाळांचं शिक्षण, सासू सासऱ्यांचं आजारपण हे सगळं बघावं लागतं आणि यामुळे कुठेतरी आम्ही आमच्या पाल्यांकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे बघा ना, ज्यांच्यासाठी आपण सगळा एवढा संसाराचा गाडा हाकतोय किंवा एवढं सगळं आपण करतोय त्यांच्याकडेच आपण दुर्लक्ष करतो, कारण आम्ही पैसा कमवण्यामध्ये व्यस्त आहे. अर्थात ती आपली जबाबदारी सुद्धा असते. ही घटना सांगायला मी सुरुवात करतो त्या अगोदर एक मी विनंती करतो, ज्या पालकांची मुले ग्रॅज्युएशन करून सुद्धा घरी बसलेले आहेत, ज्यांना जॉब नाहीये, अशा मुलांनी नशिबाला आणि परिस्थितीला दोष देणं बंद करावं. मी प्रामाणिकपणे एक गोष्ट सांगतो, मुलं घरी सहज बोलून जातात की मला नोकरी मिळत नाहीये, पण दुर्दैवानं एक सत्य तुम्हाला सांगतो, मार्केटमध्ये नोकऱ्या भरपूर आहेत, परंतु ते नोकरी मिळवण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी आमच्याकडे नाही आहेत. अशा सर्वांसाठी एक सुवर्ण संधी आहे. स्क्रीनवरती तुम्हाला एक नंबर दिसतोय, हडपसरमधील एस इन्फोटेक संदीप भुतारे सरांचा क्लास आहे. त्या क्लासमध्ये तुम्ही जॉईन व्हा, सरांशी संपर्क करा. तुम्हाला नोकरी मिळवण्यासाठी, खास करून आय टीमध्ये जाण्यासाठी, आय टीमध्ये करिअर करण्यासाठी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन सरांकडून केलं जाईल. माझं नाव सांगा, तुम्हाला फीमध्ये सवलतसुद्धा दिली जाईल. मोहिनीच्या आयुष्याबद्दल तुम्हाला सविस्तर सांगण्या अगोदर किंवा हे प्रकरण सविस्तर सांगण्या अगोदर माझी एक कळकळीची विनंती असेल, कृपा करून मी जे व्हिडिओ बनवत असतो ते मला तुमच्याकडून येणारी जी माहिती असते त्या माहितीवरती मी व्हिडिओ बनवत असतो. माझा सरळ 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 साधा एक उद्देश आहे की याच्यातून पालकांना जागृत करणं, याच्यातून मुलांना जागृत करणं. कृपा करून या गोष्टी कधीकधी अपवादाने घडणाऱ्यासुद्धा असतात, त्यामुळे आपल्या मुलांची तुलना या प्रकरणाशी करत जाऊ नका. फक्त हां, या प्रकरणातून जो बोध घ्यायचा तो मात्र नक्की घ्या.
मला नवी मुंबईमधून एका मुलीचा फोन आला होता. आत्ता ती अठरा वर्षांची आहे, बारावीमध्ये शिकते. वडील तिचे लहानपणीच वारलेत. आई कुठेतरी मोलमजुरीचं काम करते आणि ती बारा वर्षांची असताना ती घराच्या बाहेर खेळत होती शेजारच्या मुलीसोबत. आणि खेळत असताना दिवसभर खेळायची, संध्याकाळी परत घरी यायची. आईला कुठलं काही टेन्शन नव्हतं. आई रोजंदारीवरती कुठेतरी कामाला जायची. मायालेकी दोघीच राहत होत्या, त्याच्यामुळे फारसं टेन्शन पण नसायचं. मोहिनी दिसायला अतिशय सुंदर होती, अर्थात दिसायला अतिशय सुंदर आहे. आणि खेळत असताना घराशेजारीच एका घराचं बांधकाम चालू होतं आणि त्या बांधकामावरती एक युपीचे भैया लोक कामाला होते. आणि अशा वेळी त्या युपीच्या एका भैयाने मोहिनीला एका निर्जन स्थळी नेलं आणि तिच्यावरती अत्याचार केले आणि तिला मारून टाकण्याची धमकी दिली. त्याच्यामुळे झालं काय, मोहिनीने जो प्रसंग घडला तिच्या बाबतीत तो घरी काही सांगितला नाही. या प्रकरणाला जवळजवळ चार पाच सहा महिने झाले. सहा महिन्यानंतर शरीरामध्ये होणारे बदल आईने हेरले आणि आईला थोडासा डाऊट आला. आईने मोहिनीला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेलं. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेल्यानंतर तिथे जे कळलं ते अतिशय धक्कादायक होतं, कारण त्यांची मुलगी वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी सहा महिन्यांची प्रेग्नंट होती. आता काही जण असाही प्रश्न करतील की सहा महिन्यांमध्ये शरीरामध्ये होणारे बदल आईला दिसले नसावेत का? कदाचित आईला असं आईला असं वाटत असेल की मुलीची तब्येत सुधारते म्हणून. कधी कधी काय असतं, काही पालक अतिशय अशिक्षित असतात, त्यांना बऱ्याच गोष्टींचा अवेअरनेस नसतो, त्यांना बऱ्याच गोष्टी समजत नसतात. डॉक्टरांच्या पुढे हे प्रकरण गेल्यानंतर डॉक्टरांनी पोलीस केस करायला सांगितली. त्याच्यानंतर आईने मोहिनीला सगळ्या गोष्टी विचारल्या, तिने जे घडलं ते सांगितलं. त्या मुलावरती एफ आर आय दाखल केली. नंतर त्या मुलाला पुढे जाऊन शिक्षासुद्धा झाली. पण जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तिला नेण्यात आलं तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की मुलगी तुमची आता अशा सिच्युएशनमध्ये आहे की तिचं ॲबोर्शन करणं शक्य नाही आहे, तिला मुलाला जन्म द्यावाच लागेल. नाईलाज होता, नाईलाजाने मोहिनीने एका बाळाला जन्म दिला जो अतिशय त्रासदायक ठरला, कारण त्यावेळी तिचं सीझर करण्यात आलं. बारा वर्षांचं छोटंसं लेकरू होतं, त्याला काय कळतं ह्यातलं चांगलं काय वाईट काय, पण त्याच्या बाबतीत खूप चुकीचं घडलं होतं. बाळाला जन्म दिल्यानंतर आईला असा प्रश्न पडला की आता ह्या गोष्टीचा जर बाहेर बोबाटा झाला तर समाज आपल्याला स्वीकारणार नाही, समाजामध्ये आपल्या मुलीची बदनामी होईल, भविष्यामध्ये आपल्या मुलीचं लग्न करायचं असेल तर लग्न करायचं कसं. म्हणून त्यांनी एक निर्णय घेतला. कोरोनाचा काळ चालू होता, दोन हजार वीस एकवीस साल चालू होतं आणि त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे त्या छोट्याशा बाळाला अनाथ आश्रमामध्ये ठेवून दिलं. अनाथ आश्रमामध्ये ठेवून दिल्यानंतर दोन वर्षानंतर दोन हजार बावीस साली त्या मुलाला त्यांनी कायदेशीररित्या दुसऱ्याला दत्तक देऊन टाकलं. गोष्ट इथेच थांबत नाहीये. मोहिनी पुढे शाळा शिकत शिकत मोठी झाली. आज ती अठरा वर्षांची आहे आणि आज तिने माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला म्हणजे तीन महिन्यांपूर्वी. त्याचं कारण तर खूप वेगळंच होतं. त्याचं कारण असं होतं की ती म्हणते की दादा, माझ्यावरती एका मुलाने अत्याचार केलाय आणि तो मुलगा आता मला धमकी देतोय माझ्या घरी माझी फक्त आईच आहे, मी ही गोष्ट आईला पण सांगू शकत नाहीये, याच्यातून मार्ग काढ. मग मी तिच्याशी बोलत होतो, तिला मार्गदर्शन करत होतो, तिला चार गोष्टी चांगल्या समजून सांगत होतो. या सांगत असतानाच तिने अजून काही गोष्टी तिच्या आयुष्याबद्दल सांगायला चालू केला आणि तिने तिच्या बाबतीत घडलेला हा प्रसंग सांगितला. जेव्हा हा प्रसंग सांगितला तेव्हा मला सुद्धा शॉक बसला. पण मग मी विचार केला की कदाचित मोहिनीच्या बाबतीत ही गोष्ट घडली, तिने जर मला सांगितली नसती तर माझ्यापर्यंत कधीच पोचली नसती. मग जर आज मोहिनीच्या बाबतीत जर अशी गोष्ट घडत असेल तर इतर मुलांच्या बाबतीत का घडणार नाही? आणि म्हणूनच मला या मुद्द्यांवरती तुमच्याशी बोलावंसं वाटलं, व्हिडिओ बनवावासा वाटला, कारण याच्यामार्फत मी तुम्हाला एक पाच सहा गोष्टी सांगणार आहे. त्या गोष्टी आवर्जून लक्षात घ्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुमची मुलं वयात यायला चालू होतात तेव्हा मुलं काही गोष्टी घरी सांगायला घाबरतात. अशावेळी खास करून वडिलांनी न संपर्क साधता आईने मुलांशी चांगला संपर्क साधावा, मैत्रीचं नातं प्रस्थापित करावं. कारण मुलं वडिलांपेक्षा आईजवळ जास्त व्यक्त होतात, आतल्या गोष्टी, पर्सनल गोष्टी सांगू शकतात. दुसरी गोष्ट, मुलांना बॅड टच आणि गुड टच यातील फरक समजून सांगा, आवर्जून समजून सांगा. तिसरी गोष्ट, आपल्या सोसायटीमध्ये बालसंस्काराचे जे सेमिनार होतात, जे सेशन्स वगैरे होतात, तिथे मुलांना आवर्जून पाठवत चला. तिथे मुलांना अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी शिकवल्या जातात. मुलांनी पुढे जाऊन एक चांगला नागरिक कसं बनावं याच्यावरती मार्गदर्शन केलं जातं. त्याचबरोबर त्यांच्यावरती चांगले संस्कार केले जातात, त्यांना चांगलं शिक्षण दिलं जातं. चौथी गोष्ट, तुम्ही कामामध्ये कितीही बिझी असाल, कामामध्ये कितीही व्यस्त असला तरी जेव्हा जॉबवरून तुम्ही घरामध्ये येता, घरामध्ये आल्यानंतर मुलांना जवळ घेऊन आवर्जून विचारत चला की बाळा सकाळपासून तुझ्या बाबतीत काय काय घडलं, तू काय काय केलंस, तू कुणाकुणाला भेटलीस, आवर्जून विचारत चला. हे जर तुम्ही विचारायला चालू केलं तर बऱ्यापैकी मुलं तुमच्याजवळ व्यक्त व्हायला चालू होतील. पाचवी गोष्ट, आपली मुलं जेव्हा बाहेर खेळायला जातात ना तेव्हा त्यांची मित्रमंडळी कोण असतात आणि ते कुठल्या ठिकाणी जाऊन खेळतात, कोणाच्या घरी जातात हे आवर्जून पाहत चला. सहावी गोष्ट काय असतं, कधी कधी आपल्या फ्लॅटमध्ये आपली मुलं एकटीच असतात आणि शेजारच्या घरामध्ये, शेजारच्या फ्लॅटमध्ये काही अशी मुलं असतात जे नुकतीच वयात आलेली असतात, सतरा अठरा वर्षांची असतात आणि त्यांना कसं असतं ह्या गोष्टींची जाणीव नसते. मग अशावेळी आपल्या लहान लेकरांवरती, लहान मुलांवरती अत्याचार करण्याचे प्रमाण किंवा शक्यता वाढते. त्यामुळे या गोष्टीची पण काळजी घेत चला. हा मुद्दा मी तुम्हाला आवर्जून सांगतोय कारण अजून एक रत्नागिरीची ताई आहे, शेजारच्या मुलाकडूनच त्यांच्या पुतणीवरती कशा प्रकारे अत्याचार झाला किंवा काय झालं, नंतर ते प्रकरण पोलिसांपर्यंत गेलं, पोलिसांनी काय सांगितलं त्याच्यामध्ये, त्याचा आउटपुट काय निघलं किंवा त्याचं नंतर शेवट काय झाला हे सुद्धा सांगितलेलं आहे. कदाचित मी पुढच्या दोन तीन दिवसांच्या व्हिडिओमधून त्यावरती पण तुम्हाला छानसं मार्गदर्शन करेनच. आणि शेवटच्या आपण दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी, जर हा व्हिडिओ कोणी शिक्षक बघत असतील तर शिक्षकांची सुद्धा तितकीच जबाबदारी बनते जितकी मुलांच्या पालकांची असते. त्यामुळे शाळेमध्ये सुद्धा तुम्ही या गोष्टींवरती विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत चला. आणि शेवटची गोष्ट काय असतं, कृपा करून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आपल्या मुलांच्या हातामध्ये जोपर्यंत मुलांना चांगलं काय वाईट काही समजत नाही तोपर्यंत मुलांच्या हातामध्ये मोबाईल देत जाऊ नका. खास करून टी व्ही नाही वापरली तरी चालेल, तुम्हाला जे बघायचं असतं ते तुम्ही मोबाईलवरती बघू शकता. काय होतं आजकाल टी व्हीला जे दृश्य दिसतात ना ते मला वाटत नाही ठीक असतात, किंवा मोबाईलमध्ये बऱ्याच वेळा आपण वेगवेगळ्या पद्धतीने काही काही गोष्टी सर्च करत असतो आणि ॲडच्या फीडमध्ये बऱ्याच गोष्टी अशा काही येत असतात ज्याचं कुतूहल मुलांना वाटतं आणि मग ती क्युरियासिटी झाली की मुलं मग ते काय आहे नक्की हे शोधण्याचा प्रयत्न करत असतात आणि ते शोधत असताना त्यांना काहीतरी वेगळं किंवा विचित्र दिसू शकतं. यामुळे पण मुलं अशा मार्गाला जाण्याची किंवा अशा घटना घडण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून मी पालकांना एकच गोष्ट सांगतो, जितका संसाराचा गाडा चालवणं जेवढी आपली जबाबदारी आहे आपण करतोयच कोणासाठी हो, आपण करतोय आपल्या मुलांसाठी. त्यामुळे जर तुमची मुलं जर लहान असतील ना तर मुलांकडे आवर्जून थोडंसं लक्ष द्या, त्यांची काळजी घेत चला, कारण समाजामध्ये खूप काहीतरी भयानक घडत असतं ज्याची आपल्याला कल्पना नसते. पण काय असतं ते घरापर्यंत येईपर्यंत आपण निवांत असतो आणि आपल्या घरापर्यंत अशा गोष्टी येतात ना तेव्हा आपल्याला कळून चुकतं की कदाचित मी असं केलं असतं तर आज ह्या गोष्टी आम्हाला भोगायला आल्या नसत्या. व्हिडिओच्या शेवटी मी एक अनाऊन्समेंट करतो. मी लवकरच पुणे शहरामध्ये पालकांसाठी एक सेशन घेणार आहे, ज्या सेशनमधून वस्तुस्थिती नक्की काय आहे, बाहेर नक्की काय चालतं आणि त्या पद्धतीने आपण कसं मुलांना हँडल केलं पाहिजे यावरती मार्गदर्शन करणार आहे. त्याची डेट मी तुम्हाला लवकरच कळवतो. तुर्तास थांबतो. Thank you.